अमोल कोल्हे यांनी अजित पवार गटाची साथ सोडल्यानंतर अजित पवारांची तळपायाची आग मस्तकाला गेली. अजित पवार वाटेल त्या प्रमाणावरती टीका जी आहे ती अमोल कोल्हे यांच्यावरती करतात. नथुराम गोडसेची भूमिका तुम्ही केलेली आहे हे काँग्रेसवाल्यांना सांगा आणि मग बघा काँग्रेसवाले तुमचा प्रचार करतात का, असं अजित पवार यांनी म्हटलं. आणि त्यानंतर प्रतिउत्तर म्हणून अमोल कोल्हेंनी अजित पवारांना जे उत्तर दिलेलं आहे ते ऐकण्यासारखं आहे. अमोल कोल्हे आणि अजित पवार यांच्यामध्ये नेमकं काय घडलं ते तुम्हीच पहा आणि या मुद्द्यावरती प्रतिक्रिया जरूर व्यक्त करा.
हजार बावीसला Why I killed Mahatma Gandhi, तुम्ही नथुराम गोडसेची भूमिका केली ना, हे कसं काय केलं? हे पटलं का तुम्हाला? तुम्ही ती भूमिका केलेली सांगता, ही भूमिका केलेली सांगा, बघू काँग्रेसवाले तुमचा प्रचार करतायत का? काही काही जण म्हणतात की ते उडी मारली. अरे बाबा, तुम्ही तर माझ्या देखत मीच तुम्हाला शिवसेनेतनं घेतलं आणि राष्ट्रवादीमध्ये आणलं. अमोल कोल्हे साहेब, दुसरं कोणी आणायला नव्हतं, मी तुमचं तिकीट जाहीर केलं. एवढं लवकर कसं विसरला? उलट हे घर वापसी झाली तुमची, तरी घर वापसी नाही झाली. तुम्ही तिथनं शिवसेनेत गेलात तर तुमची घर वापसी, पण शिवसेनेत गेल्यावर घर वापसी म्हणायचं का मनसेत गेल्यावर घर वापसी म्हणायचं का आणखीन कुठे गेल्यावर घर वापसी म्हणायचं, तो संशोधनाचा भाग आहे.
जर ते म्हणत असतील की काँग्रेस त्यांचा प्रचार करणार नाही, तर या विधानावर त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या स्टेजवरून हेच विधान करावं. आळंदीला जाऊन या संदर्भातलं जे ज्याला आपण प्रायश्चित्त म्हणतो ते सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे शिळ्याकडीला ऊत आणण्यापेक्षा मला असं वाटतं ही भूमिका केली किंवा नाही केली याच्यावर तुम्ही खासदार ठरवणार आहात का? संभाजी महाराज स्वराज्य रक्षक होते असं म्हटले आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रतिमांना जोडे मारण्याचं आंदोलन केलं होतं, तेव्हा दादांनी फोन करून खासगीत मला काय सांगितलं होतं हेही आपण दादांना विचारा.